बाबाजीने सांगितलं ना, ज्ञानेश्वराचाच प्रसाद आहे तुम्हाला. दररोज दुपारच्या वेळेस देव भगवान शंकराची उपासना वाया जात नाही. जीवनातला अनुभव सांगू. विद्यार्थी असताना त्रिकाल स्नान करायचं. बाबाजींच्या जन्मभूमीची तिथं काय माहेर होतं का सासर होतं आता मला एवढं स्मरण नाही. ती माऊली आली, ती भाजीपाला विकायची किंवा ते मठ भिजून ते मोठ आलेले विकायची आणि मठ घ्या मठ असं करता काय खेड्यातली बाई बिचारे कमी जास्त काय देवाच्या यानं तिला कॅन्सर झाला, घशाचा कॅन्सर, घासा बसला, गळा बसला. आता तिथं घाटे हॉस्पिटल मोठं आहे सगळं आणि फुकट आहे, सरकारचं आहे, मेडिकल कॉलेज. तिथे गेल्यानंतर ती सांगितलं की आजी तुम्हाला कॅन्सर आहे. रांड होती बिचारी, एकच मुलगा होता. आणि ती रडायला लागली, आता काय करायचं. आणि कॅन्सर म्हणजे आता ही गोष्ट आहे <clears throat> त्र्याहत्तर ते सत्याहत्तरच्या दरम्यातली. त्यावेळेस ते उपाय बी अवघड होते महाराज. आता काय करायचं. ती आली रडायला लागली. म्हणलं आजी आई त्याला बी इलाज नाही, त्याचा उपाय तर केलाच पाहिजे. नाही म्हणे मला भीती वाटते. जनार्दन स्वामीवर विश्वास ठेवा, दररोज या भगवंताचं तीर्थ घ्या. दररोज मी देवाला पंचामृतानं स्नान घालायचो. आता बाबांनी जसं भावेश्वराची स्थापना केली, भावेश्वरी सांगितलं की निदान किमान सोमवारी तरी पंचामृत थोडं थोडं दूध, थोडं दही, थोडं तूप, थोडी साखर, थोडं मध एका वाटीमध्ये. चांगली परिस्थिती असेल तर प्रत्येक सेपरेट सेपरेट करा, नसन तर एका वाटीमध्ये थोडंसं. अशा प्रकारचं पंचामृत मी स्नान करूपर्यंत ती माऊली सर्व मंदिर साफसफाई करायची. साफसफाई मंदिराची झाडलोट करणारा फार महत्व आहे महाराज. आताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू लहानपणी भगवान शंकराचं मंदिर झाडायचे, आज किती मोठ्या पदावर गेले. म्हणजे देशातलं सगळ्यात मोठं पद आहे ना देव. भावनेने श्रद्धायुक्त अंतःकरणाने केलेली कोणती उपासना वाया जात नाही. अनुभव सिद्ध सांगतो तुम्हाला. ती माऊली दररोज यायची, मंदिर वगैरे झाडायची. दुपारच्या वेळेस सकाळी भाजी विकायची, दुपारी काही काम नसायचं, बारा ते दोनच्या दरम्यान यायची, ती मंदिर वगैरे साफ करायची. आणि मी येईपर्यंत थोडे फुलं वगैरे घेऊन येताना बेलो बेलाचे पानं घेऊन यायची आणि दोन तीन कोथिंबीरचे काड्या, एक दोन कढीपत्त्याचे काड्या, आणि थोडा भाजीपाला, दोन बटाटे, काही कोबी फ्लावर, दररोज दोन टमाटे तिच्या पद्धतीप्रमाणे घेऊन यायचे. मग त्याचा नैवेद्य करायचो आपण, तेव्हा भोजन करायचो एक वेळेस चातुर्मासात.
असं बऱ्याच दिवस चालला हा क्रम. म्हणून <laughs> ओम जय जगदीश हरे म्हणा, हरि ओम हरी ओम. एकटाच राहायचो, मस्त आनंदात आरती करायचो, खूप आनंद राहतो महाराज. ती दररोज तीर्थ घ्यायची, दररोज ती तीर्थ प्यायची. महिना दोन महिने तीन महिने झाले असेल, ती परत आता मला जर बरं वाटतं, डॉक्टरची गोळ्या वगैरे घ्यायची. म्हणून आई दोन्ही उपाय कर, गोळ्या घे आणि हे देवाचं तीर्थ पण घे. माझ्या आईसारखी होती पाहिजे वयोवृद्ध. महाराज तीन चार महिन्यानंतर ते डॉक्टरकडे गेले. जर काही गरज पडली ना तर आपल्या ओळखीचे डॉक्टर आहे तिथे, हेड ऑफ the department म्हणून मिश्रा म्हणून होते, प्रोफेसर होते मला, त्यांचं तिथं ओळखीचे होते. त्या माध्यमातून ते चांगल्या प्रकारची व्यवस्था होईल, तू घाबरू नकोस, ऑपरेशन करायचं जरी असलं तरी आपण सांगू. पण मला मला ऑपरेशनचं बी वाटतं, म्हणून जाऊन तर वाटलं तसं. तर तीन महिन्यानंतर त्या <laughs> माऊलीनी आणि परत तपासणी केली तर कॅन्सर नाही म्हणे आई तुम्हाला. कशासाठी सांगतो, आता ती माऊली नसेल बी तर आता माझंच वय एवढं आहे, तर तिचे त्यावेळेस ती वयस्कर होती. मला सांगा की हे उपासने.